मिळत असतं. आपल्या मनाला वाटलं पाहिजे की आपण जन्माचं सार्थक केलं.
बरोबर.
आज बारामतीकर आठ आठ वेळेला किती लाटा आल्या गेल्या तरी निवडून देतात, याचा अर्थ काहीतरी त्यांचं.
विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं की बैलासमोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो?
नाही, तुम्ही सांगितलं होतं ना कार्यक्रम.
मी कार्यक्रमात वेगळं सांगितलं. मी तो लोकांना सांगितलं आता उरूस चालू आहेत, जत्रा चालू आहे, तर त्याच्या संदर्भात काही वेगवेगळ्या ग्रामीण भागात करमणुकीच्या करता तमाशे बोलवले जातात. तर आता हे नाव सध्या गौतमीचं गाजतंय, तर पाटील पाईंना आणा असं मी त्यांना सुचवलं. नाही तरी देखील बारशाच्या निमित्तानं तुम्ही इथं नाचलं पाहिजे. तुमची सुपारी कितीची आहे, तेवढे पैसे द्यायला तयार आहे. तिचं काम आहे, ती ते करणार. त्याच्यामुळं तिला सांगितलं असेल बैलाचा कदाचित वाढदिवस असेल किंवा बैल पोळ्याच्या बैलाच्या रेसमध्ये गाडा बैलामध्ये पहिला आला असेल, त्याच्यावर मालक म्हणला असेल तू पहिला ये, तुला पाटली.
पुढाकारातनं प्रयत्नातनं आजचा हा कार्यक्रम आपल्या, अरे बाबा केस खराब झाल्यावर केस माझेच केस मी विंचरले, तुमचे नाही विंचरले. अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट.
पवार साहेबां, अरे थांब रे बाबा, दादा पादा थांब. त्याच्यामध्ये अगं बघ ना, आता मी विचारतो काय.
अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूं.
कुठे विट्टी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती. दिवसा ज्यांच्या बरोबर असाल रात्री पण त्यांच्याच बरोबर. म्हणजे
त्याच्यामुळं अरे थांब रे थांब, एकच मामा आहे म्हणूनच आणलाय निवडून. जरा का बस, जरा मामीचं पण नाव घे, मामी नाराज होती.
इतके चांगले व्यक्तिमत्व आहेत, मग त्यांना कधी राष्ट्रवादीत बोलावं असं नाही वाटलं तुम्हाला?
नाही वाटलं, कारण ते राष्ट्रवादीत आल्यानंतर माझंच महत्व कमी झालं असतं ना. त्यांना राष्ट्रवादीत कसं आणायचं? अरे आम्ही काय तिथं गोट्या खेळायला आलो का?
मला याच्यावर कमेंट पाहिजे तुमची.
गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते. कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
नमस्कार बेटा.
नमस्कार.
तुझं लग्न होतं, संतोषनी पण मला सांगितलेलं होतं.
हो.
परंतु मला या सगळ्या धावपळीमुळे येता आलं नाही. तुमच्या दोघांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं. चांगला संसार कर. चांगल्या घरातली तू मुलगी आहे.
हो.
कुठेही सासरी अडचण येऊन देऊ नको आणि व्यवस्थितपणे एक जबाबदार नागरिक या नात्याने दोघांनी संसार करा.
नाही, नाही. हो.
माझ्या शुभेच्छा.
येस, धन्यवाद दादा.
Thank you दादा.
हार्टली कॉंग्रॅच्युलेशन दोघांना.
Thank you, thank you.
शाण्या, आमच्या लेकीला चांगले सांभाळ.
हो दादा, नक्की.
त्रास बीस दिला तर बघ मग माझ्या हातात पोलीस खातं आहे.
नक्की. नक्की नक्की दादा, काय अडचण येणार नाही.
तिला सांगितलं पाहिजे नवरा चांगला वागतोय.
हो, सांगेल, नक्की सांगेल.
Okay okay.
देश का नेता कैसा हो?
एक गपरे, तुलाच फार कळतंय काय? साहेब बोलतील, बसून घ्या म्हणलं तर कळत नाही काय?
तुझं ऐकणार आहेत, बस. अरे बस म्हणलं ना, आंदोलन चालू झालं. ए, एक मिनिट.
ए, नाही काय नाही. साहेबांच्या डोळ्या देखत नवीन होणारा अध्यक्ष तयार झाला तर तुम्हाला का नको रे?
सुप्रिया, सुप्रिया, तू बोलू नको. हिचा मोठा भाऊ म्हणून अधिकारवाणीनं सांगतो का बसा मागे.
तुमचा निर्णय होत नाही तोपर्यंत अन्न पाणी त्याग करून उपोषण करणार आहे तिथंच.
सारखं ते 50 वेळा तेच सांग.
साहब, हमको सत्ता नहीं, कुछ नहीं, सिर्फ आपकी ऊर्जा चाहिए साहब, बस.
अरे चुप बैठना, समझ में आए ना? संदीप, बोललो ना मी तुझ्याशी, पुन्हा पुन्हा काय? राहू दे. पवार साहेबां, अरे थांब रे बाबा, दादा पादा, दादा पादा. त्याच्यामध्ये
बसला गेला पाहिजे.
दादा, ते माधुरी हत्ती आणा परत वंताऱ्यामधून. लय भावना दुखवले. माधुरी हत्ती.
हत्ती आणा, हत्ती.
हत्ती, हत्ती.
काय झालं?
त्याला वंतारामध्ये घेऊन गेले. ते कोल्हापूरची, कोल्हापूरची हत्ती आहे. लोकांची लय भावना दुखवली त्या हत्तीमुळे.
अरे, माधुरी हत्तीच आहे ना?
माधुरी हत्तीच म्हणलो की.
त्या माधुरी हत्तीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. आपण संविधान आणि कायद्याने देश देश चालवतो. तुला आठवत असेल माग आपल्या आता ही हत्ती त्याच्यामध्ये कायदा सुरू केलाय. शेवटी तुम्हाला मला जसा जगण्याचा अधिकार आहे तसा पक्ष्यांनाही जगण्याचा अधिकार आहे आणि प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्या प्रकारे त्या हत्तीणीचं झालं आणि म्हणून ती गेली. बाबा, लय शेजला हत्तीणीचं लागले बाबा. तुला एकदा कुठं तरी हत्तीणीवर बसवतोच, परंतु तू चांगल्या भावनेनं बोलला असेल, तो तू प्राणीप्रेमी असशील म्हणून ती भूमिका मांडली, त्याबद्दल तुझं दुमत नाही, तुझं अभिनंदन. पण मी पण त्याच्या खोलात गेलेलो होतो. त्याकरता जसं बैलगाडा शर्यत जशी आपण सुरू केली तसा काही मार्ग काढता येतोय का, ॲडव्होकेट जनरलला वगैरे बोलून आम्ही त्याच्यात प्रयत्न करू. पण